पाथर्डी तालुक्यातील करडवाडी गाव म्हटलं की नजरेसमोर येते नाथांची पुण्यभूमी. करडवाडी गावचे ग्रामदैवत अर्थातच श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथांच्या पावनभूमीत वसलेलं गाव म्हणजेच करडवाडी. वैकुंठवासी भगवान बाबा, वैकुंठवासी वामन भाऊ, वैकुंठवासी नारायण बाबा तसेच हरिभक्त परायण रघुनाथ महाराज उमरेकर, वैकुंठवासी सिंधी गुरुजी यांच्या कृपाशीर्वादाने नाथभक्त मुरलीबाबा ढाकणे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सद्गुरू संस्थान मेहकरी व अंजनीगड डोंगरवाडीचे मठाधिपती हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड यांच्या मार्गदर्शनाखाली करडवाडी येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व नवनाथ ग्रंथ पारायण सोहळा पार पडला. दररोज काकडा भजन, हरिपाठ, हरिकीर्तन, नवनाथ ग्रंथ पारायण सोहळा यामुळे करडवाडी गावाला गेल्या सात दिवसापासून अक्षरशः पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते.
आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली.
महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड व हरिभक्त परायण हरिदास महाराज पालवे शास्त्री आळंदी देवाची यांचे करडवाडी येथे आगमन होताच मोठ्या प्रमाणावर आताशबाजी करून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी संपूर्ण करडवाडी गावातून मच्छिंद्रनाथांच्या पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी या पालखीचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी करडवाडी ग्रामस्थ आणि भाविकांच्या उत्साहापुढे अवघा महाराष्ट्र नतमस्तक झाला.
कशी मुंडे साहेबाची तलवार.
यावेळी करडवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनीही डोक्यावर कळस घेत लेझिम खेळत या मिरवणुकीची शोभा वाढवली. यावेळी करडवाडी गावात ठिकठिकाणी या पालखीचे भव्यदिव्य स्वागत करण्यात आले.
आमच्या गावामध्ये आज खूप आम्ही महाराजाचं स्वागत खूप छान रांगोळी सडा वगैरे का करून केलं. खूप छान कार्यक्रम पार पडला. आम्हाला आम्ही ह्या कार्यक्रमात खूप सगळ्या महिला खूप सहभागी झालो. खूप छान वाटले हा कार्यक्रम आम्हाला आणि अशा प्रकारे खूप छान कार्यक्रम झाला हा.
कल्याणवरून आले. गावचा नाथ संप्रदाय खूप छान सोहळा, रांगोळी काढल्या, सगळ्यांचं स्वागत केलं. नाथ भरपूर खूप सुंदर वाटलं.
या अखंड हरिनाम सप्ताहासाठी काल्याच्या कीर्तनाप्रसंगी राहुरी नगर पंचायतच्या माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांनी करडवाडी गावाला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला व गावातील भक्तिमय वातावरणाचे जाहीर कौतुक केले. यावेळी करडवाडी येथील तरुण मंडळ आणि ग्रामस्थांचे ऐक्य पाहून उपस्थित सर्वजण भारावून गेले.
सालाबादप्रमाणे करडवाडी गावामध्ये चाळीसावा सप्ताह संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं आमच्या गावातील भाविक आणि आजूबाजूला चार पाच गावातील किंवा दहा वीस गावातील भाविक प्रत्येक वर्ष आज चाळीस वर्ष झाले असं अखंडित असं नामस्मरण आणि अखंडित असं सप्ताहाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सप्ताहाचं अतिशय उत्साहाने हे प्रत्येक वेळी पार पडतो. आणि आमच्या गावातील तरुण असतील किंवा बाहेरगावचे तरुण असतील, कुठेही कोणत्याही ठिकाणी असतील, कुठे पुणे असो, दिल्ली असो, मुंबई असो, कोणत्या ठिकाणी जरी असतील तरी आज ह्या तारखेला इथं उपस्थिती लावतात म्हणजे लावतात. ते तरुण हे अतिउत्साही असतात आमच्या गावामध्ये. कोणतंही काम असो, छोटं काम असो किंवा मोठं काम असो, मग तो मुलगा अधिकारी असो किंवा उद्योजक असो, तो कुठेही पाहत नाही आमच्या गावामध्ये की हे काम छोटं आहे किंवा मोठं आहे. हे आठ ते नऊ दिवस, हे अखंड हरिनाम सप्ताहाचे आठ ते नऊ दिवस कशा पद्धतीने आणि कशा प्रकारे निघून जातात हे आनंदाचे क्षण असतात, ते कळून पण येत नाहीत आमच्या तरुण वर्गांना. आणि आम्ही ह्या गोष्टीची, ह्या विषया, ह्या अखंड हरिनाम सप्ताहाची एक वर्षभर वाट पाहत असतो.
आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी. आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी. आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी. आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी. आली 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 पंढरीची वारी आली, पंढरी. आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी. आली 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 पंढरीची वारी.
आम्ही दारामध्ये रांगोळ्या काढून त्यांचे हार घालून त्यांचं सत्कार स्वागत केलं. आमच्या गावामध्ये सर्व बा सर्व बाहेरून बाहेर गेलेले सर्व माणसे गावामध्ये येऊन स- सर्वांनी बाबांचा मोठ्या मा उत्कृष्टतेने सत्कार केला. मी हा मोठा उत्सव साजरा केला व आम्ही हा दरवर्षी करत आहोत आणि इथून पुढे पण हा आम्ही असंच करत जाणार आहोत.
प्रमाणे मौजे करडवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह नवनाथ ग्रंथ पारायण सोहळा अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न झालेला आहे. वास्तविक विचार केला असता करडवाडी गाव जे आहे अतिशय डोंगर दऱ्यामध्ये हे गाव आहे, पण जरी देखील डोंगर दऱ्यामध्ये गाव असताना देखील खूप अशा प्रकारचा उत्स्फूर्त प- प्रतिसाद गावकऱ्यांचा, सर्व महिला मंडळाचा, सर्व तरुण मंडळाचा खूप अ, उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद या नाम सप्ताहामध्ये मिळालेला आहे. आणि या ठिकाणी या गावाला जे स्वरूप झालेलं आहे ते स्वरूप प्राप्त झालेलं आहे, ते पंढरी क्षेत्राचे स्वरूप या ठिकाणी प्राप्त होऊन हा नाम सप्ताह गेले चाळीस वर्षापासून साजरा होत असणारा हा नाम सप्ताह, या नाम सप्ताहाची सांगता या ठिकाणी आज झालेली आहे. सांगतेकरता परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्त बहुसंख्येने उपस्थित राहून सर्वांनी या नाम सप्ताहाचा आनंद व काल्याच्या प्रसादा प्रसाद घेऊन सर्वजण तृप्त अशा प्रकारचे झालेले आहेत.
करडवाडी येथील श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथांचे भव्य दिव्य मंदिर, अखंड हरिनाम सप्ताह, भव्य दिव्य दिंडी मिरवणूक यामुळे करडवाडी गावाला गेल्या सात दिवसापासून अक्षरशः यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. आयुष्यात एकदा तरी करडवाडी येथे येऊन श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथांचे मनोभावे दर्शन घ्यावे, म्हणजेच नाथभूमीत आल्याचे सार्थक होईल. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.